नमस्कार. प्रेमाची गोष्टमध्ये आपण पाहत आहोत मुक्ताची इतकी खराब कंडिशन असते. सागर जाब विचारण्यासाठी सावनीकडे येतो. सावनीला कळलंच नसतं. ती म्हणते काय झालंय? तेव्हा तो तिच्या हातातली कॉफी ठेवतो आणि तिच्या हाताला धरून तिला सांगतो मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते काही झालं आहे का? माझं काही चुकलं आहे का? तेव्हा तो तिच्यावर रागवतो. तिला म्हणतो माझ्यासोबत चल आणि हात खेचून रागारागाने बाहेर घेऊन जातो. आदित्य रूममधनं हे सगळं गुपचूप पाहत असतो आणि आता पप्पांना कळलं आहे बहुतेक, त्याच्यामुळेच ते इतके चिडले आणि मम्माला घेऊन गेले. त्याच्या लक्षात येतं आणि तो त्यांच्या मागे मागे काय करताय बोलताय बघण्यासाठी जातो. इकडे इकडे सागर मुक्तामुळे खूपच टेन्शनमध्ये असतो आणि तो सावनीला ओढत ओढत बिल्डिंगच्या खाली आणतो आणि तिला सांगतो तुझ्यामुळे काय घडलं आहे तुला याची थोडी तरी जाणीव आहे का? तू मुद्दाम केला आहेस ना खोटा पत्ता पाठवून माझ्या मुक्ताला तू हर्षवर्धनच्या पार्टीत पाठवलं. तेव्हा ती म्हणते मी असं का करेल? अरे मी तिला पत्ता दिलाच नाही, मी तिची तिथे दिवसभर वाट पाहिली, मिहिकालाही विचारलं, मिहिका म्हणे तिला मी फोन करून विचारते, नंतर मी विसरून गेले, माझ्या काही लक्षातच आलं नाही, पण पुढे काय झालं मला काही माहीत नाही आणि खरं सांगते तो पत्ता मी कुणालाही दिलेलाच नाही आणि मी तुमच्याकडे आले तेव्हा फक्त तिला म्हटलं पार्टीला येशील का, मग ती आली नाही, मला असं वाटलं तिला नसेल यायचं, तिचा मूड, मी खरंच तिला पत्ता दिला नाही. अरे मग सावनीवरती सागर चिडतो, तू जर पत्ता दिला नाही मग तो पत्ता मुक्ताकडे तुझ्या फोनमधून कसा काय आला, तो तू सेंड केला तेव्हाच आला ना. तेव्हा ती म्हणते नाही अरे मी केलाच नाही तर मी कसं काय बोलू, कशी काय मान्य करू मी केला आहे म्हणून, आणि मला जर वाईट वागायचं असेल तर मी तोंडावरती वागते. आणि मग तो म्हणतो मग तुझ्या फोनमधनं आला आहे, तुझा फोनचा ID कोणाकोणाला माहिती आहे? तेव्हा ती विचार करते, म्हणते माझ्याकडे आणि आदित्यकडे. मग 100% तू नाही तर आदित्यनीच काहीतरी केलं असेल ना, थांब मी आदित्यला जाऊन विचारतो. तेव्हा सावनीच्या लक्षात येतो. सावनी म्हणते तू एकट्याने नको त्याच्याशी बोलायला, मी पहिले त्याच्याशी बोलते, त्याच्याकडनं माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करते, तू जर काही बोलायला गेला तर आदित्य पुन्हा तुझ्यावर राग भरेल, मला ते चालणार नाही, अगोदर मला त्याच्याशी बोलू दे, मग तू हवं तर बोल, पण जरा शांततेने घे, चिडू नको प्लीज, तो लहान आहे आणि तो लहान आहे, त्याच्याजवळ काही चूक झाली असेल तर मी त्याच्याजवळ कबूल करून घेते, पण तू त्याच्यावर रागवू नकोस, असंही सावनी त्याला वारंवार सांगते. आता आदित्यकडे बोलायलाच हवं म्हणून तो तावातावाने त्यांच्या घराकडे निघतो आणि सावनी त्याला सांगत असते प्लीज थोडासा धीर धर, तू त्याच्याशी एवढ्या घाईगडबडीत बोलू नको, मी त्याच्याशी अगोदर बोलते. आता हे सगळा प्रकार आदित्यने गपचूप ऐकलेला असतो आणि तो लगेच पळत पळत वरती जातो. वरती त्याच्या आईच्या फोनवरनं फोन लावायचा असतो त्याला. इकडे सागर मात्र आदित्य इतका भडकलेला असतो, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्याला विचारतो असं म्हणत असतो. सावनी त्याला सारखी सांगत असते तू तुझ्या रागावर कंट्रोल ठेव प्लीज, त्याला मारू वगैरे नकोस, मला पहिले त्याच्याशी बोलू दे, तू नको घाई करू त्याच्याशी बोलण्याची, तो लहान आहे, त्याच्या जाऊन काहीतरी चूक झाली असेल.
आदित्य मात्र आता इथे भांबवून गेलेला असतो. तो लगेचच फोन लावतो हर्ष अंकलला आणि तिकडे सांगू लागतो, अंकल हे आता सागरला सगळं कळलेलं आहे, ते माझ्याशी बोलण्यासाठी येत आहेत आणि माझ्यावर चिडतील पण. मग तो सांगतो, तू घाबरू नकोस, ते तुझे पप्पा आहे, तुला मारणार नाही, फक्त एक काम कर की माझं नाव घेऊ नको. जर माझं नाव घेतलंस तर सागर माझं आणि तुझ्या आईचं लग्न होऊ देणार नाही, तुझी मम्मा सॅड झालेली तुला चालणार नाही ना. आपण दोघांनी मिळून आता तिची काळजी घ्यायची, ठरलं आहे ना आपलं, आपण तिची काळजी घ्यायची, तिला हॅपी ठेवायचं. मग तिचं लग्न मोडलं तर ती हॅपी नाही राहणार, आपल्या दोघांना तिला हॅपी ठेवायचं आहे. तेव्हा माझं ऐक, तू ना स्वतःवरतीच घे, पण कोणाला काहीच म्हणू नको, माझं नाव सांगू नको आणि तुझे पप्पा तुला काही करणार नाही, काळजीच करू नको. फक्त एक काम कर, माझं नाव घेऊ नको, लक्षात ठेव, नाही तर तुझ्या मम्मीचं माझं लग्न होणार नाही. आता आदित्यला त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलेलं असतं. आता आदित्य फोन ठेवतो आणि लगेचच थोड्या वेळात तिथे सागर आणि सावनी येतात. तू इथे काय करतोयस म्हणून त्याला विचारू लागतात. तेव्हा तो म्हणतो काही नाही. मग थोडासा डाऊट आता सावनीला येतो, याच्या मनात नक्की काय चाललेलं आहे म्हणून, याने जो बहुतेक चूक केलेली आहे. आता सागर त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तू तुझ्या मम्माच्या फोनवरनं मुक्ताला ॲड्रेस पाठवला का? तेव्हा तो एक शब्दही बोलत नाही आणि डिम्म उभा राहतो. आणि मग पुन्हा सागर त्याला विचारण्याचा प्रयत्न करतो, तर तो म्हणतो हो केला मी, मला ती आंटी अजिबात आवडत नाही, तिच्यामुळे आपली फॅमिली अनकम्प्लीट आहे, असंही तो बोलतो. सागर चिडतो. लगेच सावनी त्याचा हात पकडते आणि त्याला शांत राहा असं म्हणत असते. पण सागर त्याला म्हणतो, तुझ्या मूर्खपणामुळे माहिती आहे का तुला काय झालं आहे? तू लहान आहेस पण तू खूप मोठी चूक केली आहे, याची तुला जाणीव नाही आहे. तुला माहिती तरी आहे का त्या पार्टीत काय झालं? आता त्या मुक्ताची अवस्था किती खराब आहे. तर तो म्हणतो, तुम्हाला आमची काळजी अजिबात नाही, माझा आणि मम्माचा अजिबात विचार करत नाही, फक्त मुक्ताचा विचार करत असतात. त्याच्या डोक्यात एकच गोष्ट आहे, आता हर्षवर्धन अंकलचं नाव घ्यायचं नाही म्हणजे नाही. मग तो मुक्ता आंटीवरती बोलतो आणि हर्षवर्धनचं नाव टाळतो. आणि इकडे तो मनात लगेच विचार करतो असतो, आता पप्पा माझ्यावर चिडतील का? सागर त्याला म्हणतोय, मूर्ख मुला, तू इतकी मोठी चूक केली आहे, तुला अजिबात त्याची जाणीव नाही. तुझ्यामुळे आज मुक्ताची इतकी खराब अवस्था आहे, तिची इज्जत गेली असती, तिची आबरू गेली असती. आता हे काय करणार एवढ्या एवढ्या मुलाला? म्हणून सावनी सागरवरती चिडते, तो लहान आहे, त्याच्याशी आता ह्या भाषेत बोलू नकोस असे म्हणत असते. तो खूप चिडलेला असतो आणि आदित्यला काही बाई बोलू लागतो. आदित्यने त्याची चूक सांगितली, मान्य केली. आता सागर इतका त्याच्यावर चिडलेला असतो, त्याच्याजवळ जातोच, लगेच सावनी त्याला हात पकडते आणि त्याला बाजूला खेचून लहान मुलाला तिच्या मागे घेते आणि सांगते, माझ्या मुलाशी ह्या शब्दात बोलायचंच नाही. तुला तुझ्या मुलीला कोणी काही बोललं की कसं वाटतं, तसंच आता मला या क्षणाला वाटत आहे. माझ्या मुलाला कोणी काहीही बोललेलं मी अजिबात सहन करून घेणार नाही. मी त्याची आई आहे ना. जसं मुक्ताला राग येतो ना तिच्या मुलीला काही बोलल्यानंतर, तसंच मलाही माझ्या मुलाला कोणी काही बोललं तर राग येतो. सागर मात्र चिडलेला असतो.
आदित्यवरती तो खूपच रागवलेला असतो, त्याच्याशी भडकून भडकून बोलत असतो. लगेच त्याला आडवी होत सावनी म्हणते, बस झाला हं, कधीची मी तुला सांगते माझ्या मुलाशी ह्या आवाजात आणि ह्या सुरात बोलायचं नाही, तरी तू तेच करत आहेस. मी तुझी आरेरावी अजिबात सहन करणार नाही. माझ्या मुलाला असं काही बोललेलं मीही सहन करणार नाही. तुला जसं तुझ्या मुलीचं कौतुक आहे ना त्याला तसंच मला माझ्या मुलाचं कौतुक आहे. मी सांगत आहे ना, मी त्याला समजावून सांगते, तरीही तू त्याच्यावर एवढा काय चिडतोयस? तो माझा मुलगा आहे आणि मी सांगितलं तसंच तो वागतो ना, त्याची काय चूक? त्याला नाही आवडत ती मुक्ता, मग काय करायचं? मग काय त्याला मारशील तू? असंही ती त्याला बोलू लागते. इकडे मुक्ता गाढ झोपेत असते. झोपेमध्येही ती काही भीती विसरलेली नाही. तिला ते प्रत्येक क्षण आठवत असतात. ते मुलं तिची साडी कशी खेचतात आणि जवळजवळ येण्याचा प्रयत्न करतात हे स्वप्नातही तिला जाणवतं आणि इतकी जोरात घाबरून उठते. घाबरल्या घाबरल्या ती आजूबाजूला पाहते तर काय, सागर कुठेच दिसत नाही आहे. म्हणून ती सागरला हाक मारते, पण सागरचा कुठेच अत्तापत्ता नाही हे तिच्या लक्षात येतं. ती त्याला शोधायला निघते. इकडे सावनी खूप भडकलेली असते सागरवरती. माझ्या मुलाशी ह्या आवाजात तू बोलायचं नाही म्हणून त्याच्याशी भांडण करत असते. तो माझा मुलगा आहे, त्याला मी खूप प्रेम करते आणि तो त्याच्याशिवाय मी जगू शकणार नाही आणि त्याला कोणी काही बोललेलं मला सहनही होणार नाही, असं सावनी सगळं काही बोलत असते. सागर म्हणतो, पण तुझ्या मुलाला अजिबात वळण नाही. आज त्यांनी हे सगळं मुक्तासोबत केले, पुढे जाऊन हा पुन्हा असं वागला आणि एखाद्याचं काही झालं तर खूप भयंकर आहे हे. तुझ्या मुलाला अजिबात तू वळण लावलेलं नाही, असंही तो बोलू लागतो. आणि तो चिडल्यानंतर आदित्य लगेच बोलतो की तुम्ही दरवेळेला माझ्या मम्माला आणि मला दुःख देत असतात, तुम्ही कधीच माझा विचार केलेला नाही. मी तुम्हाला पप्पा म्हणत नव्हतो आणि तेच बरोबर होतो. आता मी तुमच्याशी बोलतो तरी तुम्हाला माझी काळजी नाही, तुम्हाला सतत काळजी असते त्या मुक्ताची. त्या मुक्तामुळे तुम्ही आमच्यापासून खूप दूर गेले पप्पा, मी तुला कधीच पप्पा म्हणणार नाही. इकडे मुक्ता हॉलमध्ये शोधत शोधत सागरला आलेली असते. सागर कुठेच दिसत नाही. मग ती बघते दरवाजा उघडा आहे, याचा अर्थ तो ना सावनीशी भांडायलाच गेला आहे बहुतेक, असा आता मुक्ता विचार करते. बाहेर भांडणं चालू असतात आदित्याची आणि सागरची. मुक्ताबद्दल आदित्य एवढा एवढा असून इतकं वाईट बोलतोय हे काही सागरला सहन होत नाही. तो म्हणतो, फक्त त्या मुक्ता आंटीमुळेच आपली फॅमिली इनकम्प्लीट राहिली, नाही तर आज आपली हॅपी फॅमिली असती ना. फक्त पप्पा तुमच्या त्या मुक्तामुळेच तुम्ही तिचाच विचार करतात, तिच्याबद्दलच तुमच्या मनात प्रेम आहे, आमच्याबद्दल नाही, तुम्हाला आम्ही आवडतच नाही. असं म्हटल्यानंतर सागर इतका चिडतो आणि लगेच तो हात उघडतो आदित्यला मारण्यासाठी आणि त्याचा हात घट्ट पकडते ती मुक्ता आणि त्याच्या हाताला बाजूला सावरत ती म्हणते, लहान आहे तो, त्याच्यावरती एवढं चिडू नका, काय झालं आहे आपण शांततेने बोलू शकतो ना, त्याच्या एवढी रागवण्याची चिडण्याची अजिबात काहीच गरज नाही. लगेच त्याचा ते हात खाली करते आणि त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. सागर म्हणतो, तुला माहीत नाही, तुला मेसेज इने नाही तर आदित्यने टाकला होता, आदित्यमुळेच हे सगळं आज जे घडलं ना ते घडले, तुला माहीत नाही किती सिरियस मॅटर आहे.
तेव्हा सावनी विचार करते, आता सगळेजण आदित्यलाच बोलणार. ती लगेच बाजू सावरण्यासाठी मुक्ताशी बोलू लागते. मुक्ता, जे काही घडलं तो लहान आहे, त्याच्या वतीने हवं तर मी तुझी माफी मागते. त्याला समजत नाही अजून, तो खूप लहान आहे, त्याला प्रत्येक गोष्ट कळायला वेळ लागेल. तुझ्यासमोर मी हात जोडते, त्याला माफ कर. मग सावनीच्या डोळ्यात पाणी येतं. ते पाहून मुक्तालाही वाईट वाटतं. ती म्हणते, ठीक आहे, आता याच्याबद्दल आपण जास्त बोलायला नको. पण पुन्हा एकदा सावनी म्हणते, खरंच आदित्यकडनं जे काही घडलं त्याच्याबद्दल मी तुझी हात जोडून माफी मागते. तो लहान आहे, त्याला माफ करा, त्याच्याबद्दल मनात काहीही वाईट विचार ठेवू नको, असंही बोलते. आणि मुक्ताही सागरला म्हणत असते, ठीक आहे, तो लहान आहे, आपण त्याच्याशी नंतर बोलूया, आता त्याच्याशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. ती आदित्यशी बोलण्यासाठी प्रयत्न करते. आदित्यला म्हणते, बाळा बाळा असं म्हणल्या म्हणल्या आदित्य तिच्याकडे रागारागाने पाहतो, मोठे मोठे डोळे करतो आणि कुणाचं काही ऐकत नाही. आणि परत मुक्ता त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार तितक्यात आदित्य त्याच्या आईचा हात धरतो, खेचत खेचत तिला आतमध्ये घेऊन जातो. मुक्ताई म्हणते, ठीक आहे, तो लहान आहे, आपण त्याच्याबद्दल नंतर बोलूया. सागर तुम्ही आता शांतता घ्या असं म्हणते आणि आपल्या घरी जाऊया असं म्हणत सागरकडे पाहते. सागर मात्र खूप दुखावलेला असतो. त्याच्या मुलाकडनं इतकी मोठी चूक घडली, आता त्याला काही करू शकणार नाही असे त्याला वाटतं आणि तो घरात येतो. आणि घरात आल्यानंतर मुक्ता गेट आणि दरवाजा लावत असते. इकडं आदित्यला खूप वाईट वाटत असतं, त्याला रडायलाही येत असतं. इतका खालच्या लेवलचा माझा मुलगा विचार करू शकतो हे त्याला सहनच होत नसतं. पण आता त्याची थोड्या वेळाने समजूत घालू आपण असं मुक्ता सांगते. तो लहान आहे, त्याच्याशी अशा भाषेत बोलता येणार नाही आपल्याला. मला तरी काय वाटतं माहिती का, त्याला ना कोणीतरी हे सगळं दबावाखाली करून घेत आहे आणि आता ह्या क्षणाला आपण त्याच्याशी काही बोललं तर आपण त्याच्यासाठी वाईटच ठरू. तो नक्कीच कुणाच्या तरी दबावाखाली आहे, कोणीतरी त्याला शिकवलं आणि त्याने तसंच केलं. पण आपण आता इतका आतताईपणा करणं योग्य नाही, त्याच्याशी शांततेने बोलायला हवं. आणि आत्ता ह्या क्षणाला सावनीनंतर त्याच्या विश्वासाचं जर कोणी असेल तर ते त्याचे पप्पा. आणि तुम्ही जर ते त्याच्या मनातलं स्थान गमावून बसला तर ते पुन्हा परत कधीही मिळणार नाही. फक्त थोडं संयमाने घ्या असंही ती सांगत असते. सागर मात्र इतका चिडलेला असतो, आत्ताच जाऊन त्याच्याशी मी बोलतो, तुला कोणी शिकवलंय म्हणून. पण मुक्ता त्याला म्हणते, आत्ता ही असा स्वभाव तुमचा आहे ना, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम येतो. का घाई करताय, थोडं शांततेने घेऊ आपण, हळू बोलूया, लगेच तडकाफडकी नको बोलायला. सागर मुक्ताला बोलू लागतो, खरंच प्रत्येक व्यक्ती तुमच्यासारखी संयमी आणि विचार करणारी असते ती ह्या जगात कधी कुणाचे काही वाद झाले नसते. प्रत्येकाला तुमच्यासारखं बोलणं, विचार करणं खरंच जमणार नाही आणि मला तर ते अजिबातच नाही. पण तुमच्यासोबत राहून राहून हळूहळू मी शिकत आहे संयम कसा पाळायचा. आणि मुक्ता त्याला शिकवत असते की प्लीज आपण आत्ता नको बोलायला, थंड डोक्याने नंतर बोलूया आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण आत्ता बाहेर पडू, विचार नको करायला, असंही ती म्हणत असते. आणि मग सागर तिला म्हणतो, चला खूप रात्र झाली, झोपूया. तिला ते क्षण आठवू लागतात, तिच्या डोळ्यात पाणी येतं. सागर तिच्याजवळ जातो, तिचा हात घट्ट पकडतो आणि तिला शांत करतो. इकडे दुसऱ्या दिवशी सागर मात्र सावनीला पुन्हा सांगायला जातो, हे खरंच खूप डेंजरस आहे, तुझ्या मुलाला नक्कीच कोणतरी काहीतरी शिकवत आहे, तू त्याच्याकडे आत्ताच लक्ष दे, आपल्या हातून आपला मुलगा जायला नको, असंही तो सांगतो. आणि सागर मुक्ताला म्हणतो की खरंच तुम्ही आदित्यबद्दल किती चांगला विचार करतात, एक आई म्हणून किती चांगले आहात तुम्ही. तेव्हा ती म्हणते खरंच तर त्याला आई म्हणून मी विचार केला तर माझ्या लक्षात येतं की त्याला नक्कीच कोणतरी काहीतरी शिकवलं आहे, पण आपण आता त्याच्याशी संयमाने बोलून नंतर त्याच्याशी पुढे काय करायचं ठरवूया. इकडे ती सावनीलाही सांगायला जाते की हर्षवर्धनला तुझ्याशी पहिले लग्न करायचं नव्हतं आणि आत्ताही करायचं नाही आहे, तो नाटक करत आहेत, मला साप जाणवत आहे ते, तू सावध हो आणि त्याच्यापासून सावध राहा, मला तरी त्याची भीती वाटत आहे की तो तुझ्याशी लग्न करणार नाही, पण तू त्याच्या बाबतीत जो काही निर्णय घेशील तो योग्यच घेशील, तू ठरव पुढे काय करायचं, असंही सावध करते तिला मुक्ता. पण पुढे आता ती काय करते हे पाहणं खूपच रंजक ठरणार, त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू.